भारी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamte Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आता असं पावसाळा चालू झाला आणि पावसाळा म्हटला की कुर्ल्या या आल्या, कुर्ल्या म्हणजे खेकडे हे आले. तर मित्रांनो चला, आज आम्ही आपल्या व्हाळात खेकडे पकडायला जाणार आहोत. माझा मित्र नाथ मालवणकर, त्याचा भाऊ आणि त्याचा पुतण्या आणि मी चौघजण असे आम्ही आज कुर्ल्या पकडायला जाणार आहोत. तर मित्रांनो, काळोखात कुर्ल्या पकडायचा अनुभव हा एक वेगळाच असतो, चित्त थरारक असा असतो. तर चला मित्रांनो, हा अनुभव आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊया. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चलो, आणि आता आपण बरोबर इथे आपल्या ठाणेश्वराच्या इकडे आलो. ठाणेश्वर म्हणजे आपण कुठे सड्यावरच्या व्हाळात येतो. आणि इथे जर तुम्ही बघाल तर इथे भरपूर असा धोक्या, आपण जवळजवळ इथे ढगच आहेत पाण्याचे. आणि या धुक्यातून आपण आता जाऊया. अतिशय एक सुंदर असं वातावरण, थंड वातावरण, पावसाळी वातावरण. चला आता आपण पुढे जाऊया. आणि आपल्याबरोबर आता नाथा आहे, त्याच्यानंतर परत तनू आहे, मी आहे, आणि तू कोण? लले. आणि आम्ही आता बघूया आता किती कुर्ले भेटतात, काय भेटतात ते. तर चलो, स्टॉप कर. आपण आता बरोबर ह्या जंगलात आलेलो आहोत आणि ह्या जंगलातून फेरफटका मारताना अतिशय सांभाळून चालत आहे इकडे.
ह्या ह्या येईल फुल का ह्याचा फुल त्याचा.
कशासाठी वापरतात तो?
अरे भाजी मटणासारखी जाता तुझी.
ह्याची शेवरो. आत्ता बरोबर आपण आता व्हाळात आलेलो आहोत आणि आता व्हाळात आपल्या आता शोध मोहीम चालू झालेली आहे. तर चला आता आपण प्रत्येकाकडे एक एक बॅटरी आहे आणि आता आपण खालच्या साईडला आधी जाणार आहे आणि त्याच्यानंतर खालच्या साईडनंतर मग वरच्या साईडला जाणार आहे, असं करूया. तर चला. आणि हे बघा, हे जे टाळ आहेत, हे टाळ जेणेकरून ह्या पाटच्यांना लागू नये त्याच्यामुळे हा जो वाट आहे ही मोकळी करतो. तर चला आता आपण बघूया.
तर मित्रांनो, या जंगलात फिरताना किंवा ह्या व्हाळात वगैरे ह्या पाण्यात फिरताना बघा, हे रात्रीचे जवळजवळ भरपूर वाजलेले आहेत, त्याच्यामुळे सांभाळून आपल्याला इथे चाललं पाहिजे, सांभाळून पाय टाकला पाहिजे. त्याच्यामुळे आता हे बघा, आपल्याला इथे एक कुर्ली दिसलेली आहे ह्या दगडाच्या.
ती वाई घेऊया कोटकी.
हा इकडे पतेरा आहे, म्हणजे हा पानं वगैरे साठलेले आहेत खाली, त्याच्या खाली ही कुर्ली आहे.
ह्या पानात
तर बघूया.
त्या पानात हवं ते हात घात बसतोय.
आणि ही बघा ह्याच्या खाली भेटलेलीच आहे. आणि ही बघा अतिशय भारी अशी आपल्याला कुर्ली भेटलेली आहे. आणि ही आपल्या जात्या पिशवीमध्ये. आणि आता हे बघा, ही पुढे सुद्धा हे बघा इकडे पण एक कुर्ली भेटते. आपण जरा थोडंसं पाठी राहतो, व्हाळ लहान असल्यामुळे आपण पाठी पुढे चाललो आहे, त्याच्यामुळे
मोठी आहे की दाखवायच्यात.
आणि ही बघा, ही एक जबरदस्त कुर्ली इकडे भेटली आहे बघा, भली मोठी कुर्ली अशी, ह्याला खपचाण म्हणतात आपल्या मालवणी भाषेत. आणि इथे जर बघाल तर इथे ह्या दगडाच्या खाली एक भली मोठी कुर्ली आहे इकडे.
अरे
आम्ही बघितलेली पण ती गेली, आता बघूया म्हणून आता त्याला पकडतोय कसा. आणि जबरदस्त मोठी कुर्ली आहे, तर आपण बघूया आता, मोठी आहे.
इकडे दाखवा की आम्हाला दाखवा की.
आणि ये देखो, एक नंबर.
भारी
जात खई
केवढे बघ.
एक साथ दोन होते.
ह्या धोंड्या ही बघ, ही बघ, ह्या धोंड्या, ह्या धोंड्या, होय, ही बघ, ह्या धोंड्या, ही बघ, होय, ती बघ, ती बघ, ती
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ माझी बॅटरी बघ, ही बघ, ही बॅटरी बघ, ही बॅटरी.
ती बघ भुतूर धोंडे आहे.
बघ, पुढे आता ती बघ.
ती बघ पुढे आता. दाखवा की साहब.
आता तर एक्सपर्ट आहे मग त्याच्यात, नातावाला एक्सपर्ट आहे त्याच्यात.
दोन.
तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हाळातून बरोबर वरच्या साईडला जो एक रोड आहे, एक कच्चा रोड आहे, एक जंगली रोड आहे. ह्या जंगली रोडातून आपण आता बरोबर जो मेन हायवे आहे, म्हणजे मेन जो रोड आहे आपला सांडवे रोड, त्या रोडला जाणार आहोत. आणि आता आपण बरोबर ह्या रोडवर आलेलो आहोत. आणि ह्या रोडवर येता येता नाथा आणि तनू आता ह्या आपल्या गाडीवर बसतील आणि मी आणि ललित हे आमच्या गाडीवर बसू. आणि आता आपण खाली जाऊ, आपण घरी जाऊ. आपण आता परतीच्या प्रवासाला जाऊया. आणि हे बघा, अतिशय सुंदर वातावरण.
होय.
तर मित्रांनो, आपण आता थोड्याच वेळ आपल्या घरी पोहोचू आणि आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, एक नंबर कुर्ल्या, 8 ते 9च कुर्ल्या आहेत, पण अतिशय भारी आहेत, असे सणसणीत आहेत, खपचांड असे म्हणतात आपल्या भाषेत. तर मित्रांनो, हा चित्तथरारक असा हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल कुर्ल्या पकडण्याचा, तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, आवडला तर नक्की शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.